Amravati कोरोना संसर्ग रोखण्यासाठी केंद्राच्या आरोग्य विभागाने 15 मार्चला नव्या गाईडलाईन जारी केल्या आहे. या मार्गदर्शक सूचनांची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी आदेश जारी केले. त्यानुसार बाधितांच्या संपर्कातील व्यक्तींची घरोघरी जाऊन तपासणी करावी आणि इली व सारीचे आजार असलेले रुग्ण शोधून काढावे लागणार आहे. तसेच त्यांची तपासणी देखील करण्यात येणार आहे. कोरोना पॉझिटिव्हच्या संपर्कात आलेल्या किमान 20 ते 30 व्यक्तींची माहिती शोधावी व या पथकातील व्यक्तींना प्रशिक्षण द्यावे आणि त्यांची दर 5 ते 10 दिवसांनी कोरोना चाचणी करण्याचे आदेश दिले आहेत. जास्तीत जास्त संशयित व्यक्तींच्या RT-PCR चाचण्या करण्यात याव्यात. बस स्थानक, रेल्वे स्टेशन, झोपडपट्टी परिसरात IT किटचे वितरण करावे. तसेच प्रतिबंधित क्षेत्रात रॅपिड ॲक्शन टीम तयार कराव्या आणि त्रिसूत्रीचे पालन न करणाऱ्या व 5 पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येऊ नये यासाठी फौजदारी व दंडात्मक कारवाईचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत.
कोरोना रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे amravati शहराकरिता 20 पथक स्थापन केलेले आहे. या पथकांमध्ये अधिकारी, नंतर महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी आणि पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी आहेत आणि हे संयुक्त पथक amravati शहरामध्ये विभागनिहाय वाटून देण्यात आलेले आहे आणि यांच्याकडे जे सर्वसामान्य नागरिक मास्क घालणार नाहीत किंवा सोशल डिस्टन्सिंग फॉलो करणार नाहीत, रस्त्यावर थुंकतील, अशा सर्वांवर कारवाई करण्याचे अधिकार यांना दिलेले आहेत, जेणेकरून amravati जिल्ह्यातील कोरोनाची वाढती रुग्णसंख्या आपल्याला आटोक्यात आणता येईल. तसेच ग्रामीण भागामध्ये सुद्धा SDO, तहसीलदार, मुख्याधिकारी, पोलीस इन्स्पेक्टर यांची संयुक्त पथके स्थापन करण्यात आलेली आहेत. ते सुद्धा स्वतः फिरत आहेत आणि कोरोनाचे जे ॲप्रोप्रिएट बिहेवियर आहे याच्या विरोधात काम करणाऱ्या यांच्या पालन न करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई केल्या जात आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.